वाचनालय सुरू झाली नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, बाळसिंग रजपूत. अकिवाट येथील वाचनालय सुरू झाले नाही तर शिवसेना स्टाईलने सव्वीस तारखेला आंदोलन करून टाळे ठोकणार, असा थेट इशारा शिवसेनेचे नेते बाळसिंग रजपूत यांनी दिला. गावच्या वाचकांसाठी वाचनालय बांधण्यासाठी निधी मंजूर करून गाळा बांधला होता. त्याच गावचे विद्यार्थी व ज्येष्ठ वाचक त्याचा लाभ घेत होते. ग्रामपंचायतीच्या नवीन बांधकामावेळी त्या वाचनालयामध्ये साहित्य ठेवल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात वाचनालय बंद ठेवले होते. पण ग्रामपंचायतीची इमारत पूर्ण होऊन सुद्धा वाचनालयाकडे पाठ फिरवून विद्यार्थ्यांचे बौद्धिक विकास खोळंबला तरी पण तरी चालेल, पण ग्रामपंचायतचे भाड्याचे मीटर चालू राहिले पाहिजे, अशीच सध्या जनतेतून चर्चा आहे. गावातील अनेक विद्यार्थी हे विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतात. त्यांच्यासाठी लागणारी पुस्तके या वाचनालयात आणून देण्याऐवजी ग्रामपंचायतच्या सत्ताधारी गटाने तो गोळ तो गाळा उद्योगासाठी देऊन भाडे वसुली करण्यात मग्न असल्याचे रजपूत यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले. गावातील विविध तरुणांमधून व ज्येष्ठ मंडळींकडून याबाबतची तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सद्यस्थितीत ग्रामपंचायत सत्ताधारी गटाकडून अभ्यासपूर्ण व दीर्घकालीन गाव विकसित होण्याबाबत अभ्यासपूर्ण निर्णय घेतले जात नसल्याची चर्चा जनतेतून होत आहे. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
शिक्षणाला महत्त्व देण्यात आलं आणि शिक्षण घेण्यासाठी म्हणून प्रत्येक गावामध्ये वाचनालय असावं असं पूर्वी काळापासून चालत आलेलं होतं. पण या अकिवाट गावामध्ये वाचनालयाच्या नावाखाली आलेला जो निधी आहे तो निधी पंचायतच्या माध्यमातून गाळे बांधून त्या ठिकाणी वाचनालय न करता ते गाळे भाड्यानं देण्यात आलेले आहेत. आणि संपूर्ण देशामध्ये आज जनतेला वाचनाकडे वळवायचं सोडून या ठिकाणी उद्योगधंद्याच्या माध्यमातून पैसा गोळा करण्याचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहे. यापूर्वी देखील असंच एकदा झालं होतं. आम्ही आंदोलन करून त्या ठिकाणचं मेडिकल बंद करून ते वाचनालय सुरू करा असं शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तक्रार केली होती. पण पुन्हा नवीन आलेल्या ग्रामपंचायतीच्या कारभाऱ्यांनी त्या ठिकाणी पुन्हा ते गाळे भाड्याने देऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे सुरू केलेले आहेत. तर या माझ्या सांगण्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन जर या ठिकाणी पुन्हा पूर्ववत जर वाचनालय सुरू झालं नाही तर येणाऱ्या सव्वीस सत्तावीस तारखेपासून उपोषण करण्याचा इशारा या माध्यमातून देत आहे. शिव
उपोषण करण्याचं म्हणा आणि सव्वीस तारखेनंतर या गाळ्यात एक मिनिट, एक मिनिट.
जर जर येणाऱ्या सव्वीस जानेवारीपासून जानेवारीपासून जर त्या ठिकाणी वाचनालय सुरू झालं नाही तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलनं त्या ठिकाणी त्या गाळ्यांना टाळे ठोकून ते बंद करू आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करून या ठिकाणी वाचनालय कोणत्याही परिस्थितीत सुरू करण्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत.